सोलापूर दौऱ्यावर आलो आहोत. या ठिकाणी प्रचंड अशी हानी देखील झालेली आहे महापुरामुळे, तर आपला काय उद्देश आहे आणि काय प्रशासनाला आपण आदेश दिला?
आत्ता आपण पाहिलं, आमचे तहसीलदार मुळीक साहेब आणि आमचे पदाधिकारी सगळे अधिकारी वर्गात इथं बसलेला आहे. थोडा आढावा घेतला आम्ही की वस्तुस्थिती काय, त्यांनी सगळं होतं ते सांगितलं. अगदी चांगलं काम त्यांनी केलेलं आहे प्रत्येकाच्या घरापर्यंत जाण्याचं. तरी पण काही लोकं थोडीशी वंचित राहिलेली आहेत, जे आत्ता काही लोकांनी सांगितलं त्याचे पण आम्ही सांगितलं की त्या सगळ्यांचेच जे आता आम्ही सरसकट पंचनामे करायला सांगितले त्याची सुरुवात केलेली आहे. आणि जे बाधित घरं झालेली आहेत आणि काही त्यातून चुकून राहिलेली आहेत तर त्यांना पण त्याच्यामध्ये ॲड करायला सांगितलेलं आहे, जी वस्तुस्थिती आहे ती. आणि माझी जनतेला पण विनंती आहे की जे खरोखर बाधित आहेत त्यांना पुढं घेऊन या, जे बाधित नसतील ते नाहक अधिकाऱ्यांवरती दबाव प्रेशर टाकून कोणी आणू नका, अशी पण माझी विनंती राहणार आहे. परंतु आमचे तहसीलदारांनी सांगितलं आता आणि माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की तहसीलदारांनी चांगलं काम केलेलं आहे, प्रत्येकाच्या गावागावात जाऊन आपल्या अधिकाऱ्यांना पाठवून वस्तुस्थिती करून. आता आम्ही परवा कॅबिनेटचा आमचा निर्णय झाला की आपण 32,628 कोटीचं आपण जे काय पॅकेज तयार केलेलं आहे. आज तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो म्हणजे केवढं मोठं पॅकेज अशा स्थितीमध्ये आम्ही देतो आहे. खरोखर गरिबांची शेतकऱ्यांची जाण असलेली आमचं महायुतीचं सरकार आणि आमचं म्हणणं आहे एकही शेतकरी किंवा बाधित व्यक्ती त्यातून वगळता कामा नये, ही आमची त्याच्या पाठीमागची धारणा आहे. आता आमच्या पण खात्यातून जे काय जमिनी खरवडून गेलेल्या आहेत त्या खरवडून गेलेल्या जमिनी पूर्ववत करण्यासाठी मग कुठल्या मोठ्या तलावातला गाळा असेल, नदीतला गाळा असेल किंवा अन्य भागातला गाळा आणून त्या शेती पूर्ववत करण्यासाठी जे आम्ही आता 3 लाख रुपये देऊ केलेले आहेत, परवा मुख्यमंत्री महोदयाने त्याची घोषणा केलेली आहे आणि त्याही कामाला मी आता सुरुवात करतो आहे. आणि आज आम्ही सोलापूरला आपलं अक्कलकोटला एक आमचं काम आहे तिथं जाऊन येणार आहे. परंतु जाता जाता त्या दिवशी मी माढा आणि बार्शीला आलो, परंतु मोहोळला येता आलं नव्हतं आणि म्हणून करता आमचे जिल्हा प्रमुख, आमचे OBCचे अध्यक्ष, आमचे रमेशभाई हे सगळ्यांना सांगितलं की तुम्ही जरा तहसीलदारांकडे या आणि तहसीलदारांनी इथं आज आम्हाला सगळे इतिवृत्त सांगितलेलं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जरी अजून कुठं काय वंचित राहिलं असेल तरी ते आम्ही त्यांना ॲड करून त्या सगळ्यांना मदत दिली जाईल महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून, हा आमचा शब्द आहे.
साहेब, येथील जे वाघोली मंडल आहे ते वगळण्यात आलेलं आहे, त्याच्या संदर्भाने सातत्याने शेतकरी मागणी करत आहेत, आंदोलन देखील करत आहेत, तर प्रशासनाला याबद्दल काय सूचना द्याल?
वाघोली मंडळ जर पहिलं थांबलं राहिलं असेल तर आत्ता तहसीलदारांनी सांगितलं की जे काय आम्ही कालच्या ह्याच्या आदेश पाहिजे त्यांनी सुरुवात केलेली आहे. जे बाधित झाले ते कोणी वंचित राहणार नाही, तो माझा शब्द आहे शासनाच्या वतीने आणि त्याला आम्ही सुरुवात करू.
साहेब, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तर आपल्या पक्षाच्या वतीने काय बांधणी आहे जिल्ह्यात आणि कशी तयारी असेल?
आता आम्ही महायुतीच्या माध्यमातून दोन्ही निवडणुका लढलो खासदारकीच्या आणि आमदारकीच्या. आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पण निवडणुका त्या धर्तीवरती लढाव्यात असं आमच्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे आणि त्याला आमचं पण होकार आहे. काही ठिकाणी काही थोडाफार अपवाद वगळता महायुतीच्या माध्यमातूनच निवडणुका व्हाव्यात हे आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे.
कर्जमाफीबद्दल बोला साहेब, कर्जमाफीबद्दल.
कर्जमाफीबद्दल तेही चर्चा आमची चालू आहे की परवा आमच्या कॅबिनेटमध्ये पहिला हा जो काय अत्यंत महत्त्वाचा निर्णय होता की एवढे मोठ्या प्रमाणात गावाच्या गावं बाधित झालीत, शेतकरी उद्ध्वस्त झालेत, तो पहिला आम्हाला तातडीचा त्यांना दिलासा देणं गरजेचं तो आम्ही दिलेला आहे. आणि आत्ता जे काय आपल्या सगळ्यांचं म्हणणं आहे, जे काय कर्जमाफी व्हावी त्याचा पण आम्ही विचारविनिमय करतो आहे. परवा पंतप्रधान पण येऊन गेले मुंबईला, पनवेलला आमच्या तिथं, त्यांच्याजवळ आमच्या तिन्ही नेत्यांची चर्चा झालेली आहे. कारण कर्जमाफी करायची बोलल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी लागणार आहे, काही विशिष्ट एका तालुक्याची, जिल्ह्याची किंवा एका विभागाची करायची नाही आहे आणि त्यासाठी तो पण विचाराधीन आहोत. कारण आत्ताच्या ह्याला जर आम्ही एवढी मोठी रक्कम जर आपल्याला आता वर्ग केलेली आहे तर कर्जमाफीला अजून किती रक्कम लागते, काय लागते त्याचा विचार होईल आणि त्याचा पण आम्ही विचार करू.
साहेब, रायगडच्या पालकमंत्री पदाचा प्रश्न कधी
आता तो विषय इथं नको, रायगड कुठं आणि सोलापूर कुठं, तरी पण पत्रकारांना तुम्हाला काही विचारल्याशिवाय चैन पडत नाही. पण तुम्हाला सांगू इच्छितो की जे काय आमचे वरिष्ठ नेते निर्णय घेणार आहेत तो योग्य निर्णय होईल आणि त्याची तुम्ही काळजी करू नका.